जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
काय काय त्रास आहे त्या
या भागात आहे ना, पाणीचे थोडं प्रॉब्लेम आहे आणि रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, ते तेवढं आम्हाला सोय करून द्या.
आणि मग येणाऱ्या किती तारखेला मतदान करणार आणि जो तुमचं काम केलं
वीस तारखेला बुधवारी. हां, सो हो.
कोणाला मतदान करणार?
आहे ना कंडिशनर, एअर कंडिशनर सोळा नंबर, सोळा.
हे सर्वजण तन मन धनातून सर्व कामाला लागलेले आणि या हडपसर मतदारसंघामध्ये इतिहासच घडणार आहे की अपक्ष उमेदवार हा शिवसैनिक म्हणून संपूर्ण हडपसरमध्ये सर्व शिवसैनिकांच्या माध्यमातून जे सर्व मित्र परिवार, नातेवाईक, जोडीदार हे सर्व माझ्याकरता काम करत आहे. त्याचं एकमेव कारण आहे की हडपसर मतदारसंघामध्ये मी एक सामाजिक काम करतो म्हणून हे सर्व तळागाळापर्यंत नागरिकांपर्यंत मी प्रसिद्ध व्यक्ती आहे, समाजसेवक म्हणून प्रसिद्ध व्यक्ती आहे आणि त्या माध्यमातून मी काम करत असल्याने मला लोक हडपसर मतदारसंघामध्ये संधी देतील आणि ते माझ्याकडे एकच आशेने पाहत आहे की ही जर व्यक्ती निवडून आली तर हडपसर मतदारसंघामध्ये जे जे कामं आजच्या मितीला जे रेंगाळलेली आहेत, जे पेंडिंग पडलेली आहे, त्याकडे जे आत्ता आहेत जे त्यांचं सर्व दुर्लक्ष आहे, तर ते जी काम आहेत. आणि मी एक विचार केला आहे हडपसर मतदारसंघामध्ये की जे जे समस्या असेल, जे जे कामं असतील, जे काय प्रॉब्लेम असेल, मला जर लोकांनी संधी दिली तर मी तिथं असणार आहे आणि मी ते हडपसर मतदारसंघामध्ये चांगलं काम करत असेल. त्याचं मी एकच सांगतो की मी एक समाजसेवक असल्यामुळे मला सर्व मतदारांची, नागरिकांची, लहान मोठे थोरांची जाण आहे आणि म्हणून मी आज या इलेक्शनला लढतोय आणि मी जिंकणार आहे ही माझी मला खात्री आहे. आणि मी हडपसर मतदारसंघामध्ये चांगलं काम करील हे सर्व हडपसर मतदारसंघामधील मतदारांना माहिती आहे, म्हणून मला संधी देतील. येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, त्या मतारूपी मला सर्वांचा आशीर्वाद देतील आणि मी या भागामधून निवडून येईल. माझं जे चिन्ह आहे एअर कंडिशनर सोळा नंबरचं बटन, मी अपक्ष असलं तरी मला सर्वजण साथ देतील ही माझी मला खात्री आहे. येणाऱ्या वीस तारखेला सर्वांनी जाऊन.
सूरज कांबळे, दत्ता जाधव, अंकुश मोरे, परत आशिष कवडे, गणेश वटारे, विमल परदेशी, सत्यजित कवडे, जयश्री हंडे, आम्ही सर्वजण बद्यानंद अण्णांचे समर्थक.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.